नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो बघा, या ठिकाणी नुकतीच या ठिकाणी निवडणुकीचा शेवटचा टप्पा सुरू आहे आणि बऱ्याच मुलांना असं वाटत होतं की आता लवकरच जिल्हा न्यायालयाची जी काही दुसरी अँसर की आहे, ती दुसरी अँसर की या ठिकाणी काय होईल, येईल आणि याच्यानंतर लवकरच जिल्हा न्यायालय भरती प्रक्रियेची प्रोसेस या ठिकाणी काय होईल, सुरू होईल. परंतु जी मुलं अतिशय आतुरतेने वाट पाहत होती त्यांच्यासाठी थोडीशी निराशाजनक या ठिकाणी बातमी आहे. आणि ही जर तुम्ही इमेज बघत असाल तर मित्रांनो, या भरतीवरती आता काय झालेलं आहे, स्थगिती लागलेली आहे. स्थगिती लागलेली आहे म्हणजे ही भरती या ठिकाणी काही कालावधीसाठी स्थगित झालेली आहे. आता भरती स्थगित झालेली आहे, ही भरती रद्द झालेली नाही, ही गोष्ट या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या. ही भरती रद्द झालेली नाही, तर काही कालावधीसाठी या ठिकाणी काय झालेले आहे, स्थगित झालेले आहे. आता ही भरती स्थगित होण्याचं कारण काय आहे, तर 2017ला जी या ठिकाणी भरती झालेली होती जिल्हा न्यायालयाची, तर या भरतीमध्ये काही मुलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं होतं, ज्या मुलांची निवड झालेली होती, परंतु या मुलांना काय करण्यात आलेलं नव्हतं, नियुक्ती देण्यात आली नव्हती, नियुक्ती देण्यात आली नव्हती. आणि हा कोर्टच्या कालावधीचा इश्यू होता आणि त्यामुळे ज्या निवड झालेल्या मुलांना या ठिकाणी नियुक्ती नाकारली होती. आणि ही जी काही मुलं आहेत 2017च्या भरतीमध्ये नाकारलेली, ही मुलं खरं तर ही 2023च्या भरतीवरती सुरुवातीपासूनच प्रयत्न करत होती की आपल्याला न्याय मिळावा आणि मग यानंतरच या ठिकाणी ही भरती घेतली जावी, परंतु असे हायकोर्टाने निर्देश दिले नव्हते आणि त्यामुळे ही आपली भरती प्रक्रिया सुरळीतपणे पार पडली. परंतु या मुलांना न्याय मिळाला नाही, या 2017च्या भरतीतल्या मुलांना न्याय मिळाला नाही म्हणून ते काय केले, या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये गेले. आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर त्यांनी या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर कपिल सिब्बल यांच्यासारखे नामवंत वकील या ठिकाणी घातलेले आहेत आणि त्याच्यामुळे या भरतीवरती आता काय झालेलं आहे, काही कालावधीसाठी स्थगिती आलेली आहे, काही कालावधीसाठी स्थगिती आलेली आहे. आता यानंतर जी काही जिल्हा न्यायालय भरती प्रक्रियेची प्रोसेस आहे ती प्रोसेस ही स्थगिती उठल्यानंतरच होईल, तोपर्यंत कोणतीही प्रोसेस या आता भरती प्रक्रियेमध्ये होणार नाही, हे सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. आता पुढे आपल्याकडे ज्या वेळेस डिटेल येतील की कशा पद्धतीने सुप्रीम कोर्टामध्ये या मुलांची बाजू मांडतील आणि मग त्याच्यानंतर ही स्थगिती उठेल किंवा काय होईल हे आपल्याला आत्ताच काय सांगता येणार नाही. त्यामुळे जी मुलं या भरतीची आतुरतेनं वाट पाहत होती, बऱ्याच मुलांनी या भरतीची जोरदार तयारी चालू केलेली होती, आता त्या मुलांच्यासाठी ही एक निराशाजनक बातमी आहे. परंतु जे काही होईल ते आपण बघू. तुम्ही येणाऱ्या भरतीवरती फोकस करा आणि लवकरच आपण आशा करूया की ही स्थगिती उठून पुढची भरती प्रक्रिया नियमितपणे पार पडेल. धन्यवाद.